सोलापुरात आयोजित महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर रणजी क्रिकेट सामन्यात दुसऱ्या दिवस अखेर महाराष्ट्र संघानं मणिपूर संघावर अठ्ठ्याण्णव धावांची आघाडी घेतली.
तर अंकित बावणे यानं आपली विकेट गमावली. महाराष्ट्र संघानं एक्क्याऐंशी पूर्णांक दोन षटकात दहा बाद तीनशे वीस धावा केल्या. यामध्ये महाराष्ट्र संघाला एकशे त्र्याऐंशी धावांची आघाडी मिळाली. संघासाठी सर्वाधिक अंकित बावणे यानं एकशे त्रेपन्न धावा, सिद्धेश वीर अठ्ठावन्न धावा आणि कर्णधार केदार जाधव यानं छप्पन्न धावांचं योगदान दिलं. मणिपूर संघाकडून विश्वजीत यानं सत्याहत्तर धावा देत चार बळी टिपले. त्याला किसन संघा तीन आणि अजय सिंह यानं दोन बळी घेत साथ दिली. मणिपूर संघाच्या दुसऱ्या डावात पडझड सुरू झाली. एकतीस धावांवर एकापाठोपाठ दोन बळी गेले. दोन्ही सलामी फलंदाज करणजीत सोळा धावा आणि बी रेहमान पंधरा धावांवर बाद झाला. महाराष्ट्र संघाकडून हितेश वाळुंज आणि विकी ओसवाल यांनी प्रत्येकी एक बळी घेतला. त्यानंतर नितेश आणि जॉन्सन यांनी तिसऱ्या गाड्यासाठी अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस धावांची भागीदारी केली. नितेश याला सव्वीस धावांवर हितेश वाळुंज यानं यष्टीरक्षक निखिल नाईक याच्या मदतीनं झेलबाद केलं. त्यापाठोपाठ जॉन्सन याला देखील हितेश वाळुंज यानंच तेवीस धावांवर यष्टीरक्षक निखिल नाईकच्या मदतीनं यष्टीचीत केलं. दुसऱ्या दिवसाखेर मणिपूर संघाची धावसंख्या चार बाद पंच्याऐंशी अशी झाली होती. हितेश वाळुंज यानं एकवीस धावा देत तीन बळी घेतले. महाराष्ट्र संघाला मणिपूर संघावर आणखी अठ्ठ्याण्णव धावांची आघाडी आहे. सामना पाहण्यासाठी सोलापूर क्रीडा असोसिएशनचे माजी अध्यक्ष दत्ताअण्णा सुरवसे, पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत भोसले, धैर्यशील मोहिते पाटील, अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, प्रशांत पाटील, माजी ज्येष्ठ खेळाडू अनिल चोथे, अनिल सामराणी, सेंट्रल बँकेचे मॅनेजर समर्थ वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते.